स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
शेलू गावातील अमृता भगत या शालेय विद्यार्थिनीनं पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये नाव कमावलं असून थेट जागतिक पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये मानाचं स्थान देखील मिळवलंय. दक्षिण आफ्रिका येथे झालेल्या Asia Pacific African powerlifting bench press स्पर्धेमध्ये 47 किलो वजनी गटात सुवर्ण पदक कमावलंय. तर यासह आशियाई सर्वोत्तम लिफ्टर किताब मिळवण्याचा बहुमान देखील तिला मिळाला असल्यानं अमृताच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. नुकताच 13 जुलै 2024 रोजी दक्षिण आफ्रिका येथे Asia Pacific African powerlifting bench press स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत देशविदेशातील खेळाडूंनी भाग घेतला होता. कर्जत तालुक्यातील शेलू या ग्रामीण भागातील राहणारी अमृता हिनं स्पर्धेत सहभाग घेतला होता. भारताकडून 47 किलो वजनी गटात सुवर्ण पदक मिळवत अमृतानं भारताचा डंका दक्षिण आफ्रिकेत देखील वाजवला आहे. तर यावेळी आशियाई सर्वोत्तम लिफ्टर हा किताब देखील तिला मिळालाय. नेरळ विद्या मंदिर शाळेतून अमृतानं माध्यमिक शिक्षण पूर्ण करत असताना कबड्डी खेळात परभणी आणि अंबेजोगाई येथे झालेल्या सामन्यांमध्ये यश मिळवलं. त्यानंतर क्रीडा क्षेत्रातून पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत अमृतानं बाजी मारत गरुड भरारी घेतली. आजवर अनेक पुरस्कारांवर अमृतानं आपलं नाव कोरलंय. राज्यस्तरावर तसंच रौप्य पदक, कांस्य पदक असे अनेक पुरस्कार तिनं जिंकत आपल्या आई वडिलांचं आणि कुटुंबाची मान उंचावली आहे. तर आता आशिया देशातही आपल्या भारताचं नाव सुवर्ण अक्षरात कोरलं म्हणायला हरकत नाही. तिच्या या यशामागे तिचे कोच देखील तेवढेच महत्वाचे आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.